शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड यांच्या नूतन संपर्क कार्यालयाचे गृहमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. ब्रह्मदेव गायकवाड यांना गृहमंत्री योगेश कदम यांनी तुळजापूर येथे देवदर्शनासाठी आल्यानंतर कार्यालयाच्या उद्घाटनास येतो असा शब्द दिला होता, तो त्यांनी पाळत ब्रह्मदेव गायकवाड यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले आहे. सर्वसामान्यांना न्याय देणाऱ्या पक्षात काम करत असून नेत्यापासून कार्यकर्त्यांपर्यंत इथे दिलेला शब्द पाळला जातो, त्यामुळे मला मी शिवसेनेचा उपजिल्हाप्रमुख असल्याचा अभिमान असल्याचे मत यावेळी बोलताना ब्रह्मदेव गायकवाड यांनी व्यक्त केले.
मी येईनच तुझ्या कार्यालयाला, तू काळजी करू नको असं सांगितलं होतं. आणि अखेर त्यांनी तो शब्द मला काल पाळला. काल किती उशीर झाला, माझा अंदाज काल दिवसभरचा शेड्यूल साहेबांचा इतका टाईट होता की शेवटपर्यंत साठ साडेआठ वाजेपर्यंत माझ्या कार्यालयाला येऊन त्यांनी भेट दिली. एक दोन मिनिट इथं खुर्चीवर बसले, मला काही कार्याच्या सूचना दिल्या त्यांनी की आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या अडीअडचणी सोडवा, जनतेपर्यंत जावा आणि येणाऱ्या महापालिकामध्ये पदाधिकारी निवडी करताना व्यवस्थितपणे लक्ष घाला अशा सूचना दिल्या.